आता कुणाचंही ऐकू नका, सरळ खडाखड तीनशे त्रेपन्न दाखल करा. आता कुणाचंही ऐकू नका, सरळ खडाखड तीनशे त्रेपन्न दाखल करा. कोण म्हणतं मोबदला सगळ्याला दिलेला आहे?
हे सगळं पैसे जमा आहेत.
एवढी वर्ष झाली कॅनॉल होऊन आणि आता अबंडन करू नये असं दिलं नाही की शक्यच नाही.
नाही नाही त्याला काय अर्थ नाही.
आता कुणाचंही ऐकू नका, सरळ खडाखड तीनशे त्रेपन्न दाखल करा आणि जे आरवईत त्याला उचला, त्याशिवाय हे होणार नाही. ज्याची स्वतःच्या मालकीची जागा जात असेल त्याला आपण टीडीआर देऊ, जे काही करायचं ते करू, त्याचं काही नुकसान करायचं आपल्याला कारण नाही. पण आपल्या मालकीचा रस्ता सरकारच्या कुठल्याही डिपार्टमेंटच्या मालकीचा रस्ता असेल तर त्या रस्त्याच्या करता परत पैसे द्यायचा काही संबंध येत नाही.
ते आपण तेच केलं, त्यांना सांगितलं की त्यांना फक्त सांगितलं की तुम्ही तुमचे पेपर दाखवा मला.
हो, बरोबर, कागदपत्र पाहूनच का?
नाही येते पेपर गव्हर्नमेंटचं.
आता कलेक्टर मी पण त्याच्यात थोडंसं हे करा ना, आपलं पेपर कोणाचे सर्च करा, सर्च केल्यानंतर येईल ना बाहेर सगळं.
काय झालं, ॲडमिशन झालं, केजीबी झालं, सातबारा त्यांच्याच नावाने.
नाही ते
जुनं जुनं रेकॉर्ड असेलच ऍक्विजिशनचं, आपल्याला सापडेल.
ॲडमिशनचं आहे, त्यांचं सातबारा त्यांच्याच नावाने आहे. त्यामुळे त्यांना तुम्ही त्यांच्या नावाने केजीबी करायला लागेल.
अवॉर्ड झाल्यानंतर संपला विषय.
अवॉर्ड त्यानंतर परत
का जसे त्या काळामध्ये तलाठी कलेक्टर होता, काय बा पाहिजे ते कुणाच्याही नावावर काही करायचं
हो हो.
निश्चितपणे कमी जास्त पत्र आम्ही सर्व करू. कमी जास्त पत्राचा विषय नाही सर. आम्ही आता विषय म्हणून घेऊन साडेचार पण
सातबारा त्यांच्याच नाव.
त्यांची मिटिंग लावा ना सरांकडे, बाकीचे बघू शकते.
लँड ॲक्विजिशन झालं नसेल.
नाही नाही ऍक्विजिशन झालं असं असं होणारच नाही.
पण तो विषय संपलाय, ते काही अडचण नाही.
जे पूर्वी आपण असं काही जमीन जबरदस्तीने
नाही,
त्यांच्याकडे कुठली
जमिनी घेतल्या नाहीत.
पण रुंद करा. मी पुन्हा पुन्हा सांगतो, रस्ते बारके ठेवू नका, मोठेच्या मोठे फोर लेन बिर लेन करा.
आता ही.
आता.